MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अवतार मेहेर बाबांनी 16 ऑक्टोबर 1949 रोजी नवजीवन यात्रेला प्रारंभ केला होता. त्या गोष्टीला आज 76 वर्ष पूर्ण झाली आहेत. आज मेहेराबाद येथील बाबांच्या समाधीस्थळी बाबाप्रेमींनी सकाळपासूनच दर्शनाला गर्दी केली होती. मेहेर बाबांनी नवजीवन यात्रेला प्रारंभ करण्यापूर्वी आपली सर्व संपत्ती दुसऱ्याच्या नावावर केली. स्वतःसह सोबतच्या 20 शिष्यांनाही आपली सर्व चलउचल संपत्ती काहीही स्वतःजवळ ठेवली नाही. याला आज 76 वर्ष पूर्ण होत आहे, अशी माहिती डॉक्टर मेहरनाथ कलचुरी यांनी दिली. कलचुरी पुढे म्हणाले, श्रमयुक्त जीवन, ध्यानधारणा, भिक्षा मागून खाणे व भटकंती अशा असहाय्यपूर्ण आशारहित जीवन देवाच्या भरवशावर जगणे त्यांनी 2 वर्ष जगले. शेवटी बनारसला आपल्याजवळील सर्व सामान वाटून टाकले व जीवनाचे चार प्रतीक म्हणून पांढरा घोडा शांतीचे प्रतीक, कष्टाचे प्रतीक गाढव, सहनशक्तीचे प्रतीक उंट व त्यागाचे प्रतीक गाय हे चार प्राणी आपल्या पदयात्रेत घेतले. बाबांनी नवजीवन प्रवासात मेहेरबाबा ईश्वर तत्वाची कवचकुंडले बाजूला सारून एखाद्या साधकाप्रमाणे साधे निरहतुक जीवन जगत होते. आयुष्यात येणाऱ्या सर्व आपत्तींना तोंड देण्याची त्यांची सिद्धता होती. नवजीवनात सर्व संग परित्याग करून, म्हणजे आपल्यापुरते का होईना, घरादारावर तुळशीपत्र ठेवून, नातेसंबंध तोडून, इच्छा वासनांना तिलांजली देऊन अगदी संन्यस्त वृत्तीने जगत होते. नवजीवन पर्वात भिक्षा मागून गुजराण त्यांनी व त्यांच्या बरोबरील 21 सदस्यांनी केली. कधी पायी, बैलगाडी, ट्रेन मधून त्यांनी 2 वर्ष प्रवास केला. आज इथे तर उद्या तिथे असे भटके जीवन जगत भूमीचे अंथरूण, आकाशाचे पांघरूण, वेळप्रसंगी उघड्यावर झोपण्याची तयारी ठेवा असे त्यांनी सांगितले. खिशात एक पैसाही न बाळगता निराधार जीवन जगणे हा या प्रवासाचा उद्देश होता. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.